संपलेला आहे आता. आता आम्ही खाली पनवेलच्या दिशेने निघालो आहे. आता एक मित्रांनो, आमच्याकडे एक म्हणजे एक आता रोहित आहे, परत एक नवीन प्रतीक म्हणून आलेला आहे. आता एक हा मेंबर तर आमचा असा झोपलेलाच असतो आणि हा माझ्या शेजारी बसला म्हणजे कंटिन्यू फोनवर असतो. काही म्हणजे असं मला
हो, कामाचे फोन असतात.
नाही नाही, कामाचे काही नसतात फोन वगैरे.
हा.
हां, काही कामाचे फोन नसतात, फक्त ते फक्त मलाच माहिती असतं.
अच्छा.
आता आता फक्त फोन कानाला आहे, फक्त मी आता त्याला हां कट केला फोन बघा.
हा. हा.
म्हणजे ते तुम्हाला मी ते ऐकवलं असतं, तो काय बोलतो काय नाही.
हे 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 ह्याच्यामुळे मग लग्न होईना गेले, माहित आहे का? हे असे जर तुम्ही गैरसमज पसरवला ना, याच्यामुळे होईना गेले.
आणि आमचा रोहित आहे. रोहित जरा तोंड दाखव बाबा, टोपी काढा रे आता. आता काही ऊन लागत नाही आता. रोहित तुझे दातच दिसले बरं का, पूर्ण चेहरा दाखव तुझा.
हो. अहो सर, काळा आहे मी.
नाही नाही, तू पूर्ण चेहरा दाखव. हां, हे आमचा रोहित आहे, खूप ॲक्टिव्ह असा मुलगा आहे. हां, आता
रो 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 रोहित आहे ते.
कसा वाटतो मी तुम्हाला?
अरे बस काय, गुटगुटीत बाळ एकदम.
ए कसं बोल. रोहित एक फोटोग्राफर आहे,
हो.
हा आहे.
म्हणजे म्हणजे
काय फोटो काढलेत, म्हणजे काय फोटो काढलेत, अरे बाप, एकच नंबर.
हां, म्हणजे आणि फोटो जर त्याला असा एडिट करायला दिला तर म्हणजे
हा.
सुंदर असा फोटो एडिट करून देतो मी तुम्हाला.
हा अप्रतिमा, तो फक्त मोबाईलवरच असा एडिट करून देतो फोटो.
हा.
हो.
हम्म.
हां, म्हणजे फारच भारी फोटो वगैरे काढतो.
लोकांना पडत असेल कम्प्युटर बिम्प्युटरची गरज, भाऊ आमचा मोबाईलवर करून देऊ शकतो.
हां हां, मोबाईलवरती फोटो.
विषय विषय हार्ड आहे खूप आपला.
हा.
विषय खूप हार्ड आहे रोहितचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता रोहित मुली बघाय, रोहितचं आता वय झालेलं आहे. रोहित वय किती तुझं आता रे?
हो. आता माझं 23.
23. म्हणजे आता ते मला त्यांनी सांगितलं की 2-3 स्थळं आलेले आहेत त्याला, तर 1-2 स्थळं बघितली. पण काय रोहित, काय पसंत पडले की नाही रे भाऊ तुला?
नाही ना, माझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठी होती एक मुलगी. एक एक वर्षांनी मोठी होती आणि एक काय पसंत आली नाही.
पसंत आले नाही रोहितला, त्यामुळं आता अजून तर रोहितचं म्हणजे ह्या वर्षी वाजणार आहे लग्न. आणि सारंगचं पण सध्या सारंग सध्या जोरात आहे सध्या. हां, तो काय तो असं सांगत नाही, असा गपचिप आहे ना, गपचिप मुली बघून येतो.
कसं आहे माहित आहे का, जेव्हा बघायचा आकडा वाढून गेला ना, मग गपचूपच जावं लागतं. पहिल्या दुसऱ्याला राहता येते आनंद.
गपचिप जातो. पहिले 2-4 मुलींना सांगितलं मी चाललोय चाललोय. आता आता
पहिली मुलगी बघायला गेलो, घरच्यांनी सांगितलं चॉकलेट घेऊन जा म्हणून, अनुभवी लोकांनी. <laughs> चॉकलेट घेऊन गेलो.
बाई चॉकलेट घेतली, सगळं घेतली, निघून गेले, नंतर काही रिप्लायच नाही.
नंतर बाईनी फोन स्विच ऑफ करून ठेवला डायरेक्ट.
मग त्याच्यानंतर दुसऱ्या मुलीला बघायला गेलो, घरच्यांनी सांगितलं चॉकलेट सोबत एक गुलाबाचं फूल घेऊन जा. चॉकलेट नेलं, गुलाबाचं फूल नेलं, दोन्ही दिलं, बाई स्माईल दिली, निघून गेली, नंतर काही रिप्लायच नाही.
बरं, माझी एक शंका आहे त्यातमध्ये.
हा बोला की.
तू चॉकलेट किती रुपयाचं नेतो आता?
चॉकलेट मी सुरुवातीला 150 रुपयावालं चॉकलेट नेलं,
बरं, हां. दुसऱ्यांदा?
घेऊन पळून गेली.
दुसऱ्यांदा?
दुसऱ्यांदा मी काहीतरी 100 रुपयाचं नेलं होतं, 50चं गुलाबी घ्यावं लागलं ना.
नाही नाही, मला तर असं वाटतं तू 10चं चॉकलेट न्यायला पाहिजे कॅडबरी.
नाही हो, नाही, असं कसं, लग्नाची गोष्ट होती, त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नसते आपल्याकडे.
बरं, तिसरीचं काय झालं?
हा नाही, मग तिसऱ्यांदा घरच्यांनी मी सगळ्यांनी मिळून ठरवलं, लय मोठं नुकसान होऊ लागलंय, पोरगी जोपर्यंत हो म्हणत नाही तोपर्यंत काय बी द्यायचं.
तिसरीचं काय झालं? काय द्यायचं नाही.
<laughs> मग त्याच्यानंतर मी द्यायना गेलो म्हणून कोणी हो म्हणा गेलं. असं झालं.
हा रोहित, हा, आणि तुझं काय रे बा, तू काय घेऊन गेलता का पेढे वगैरे काय चॉकलेट?
हा? नाही, आम्ही बायोडाटाच बघून नाही केलं लग्न.
अरे यार, काय रे बाबा,
असं राहा चॉईस, बायोडाटा बघूनच नाही म्हणून सांगितलं रोहितनं.
म्हणजे आमच्या रोहितनी फक्त बायोडाटाच बघितला मुलीचा, डायरेक्ट फेल.
हा,
मग मुलींनी नाही रोहितला फेल केलं, रोहितने मुलींना फेल केलं.
हा,
हो.
हा. नाद करायचं नाही रोहितचा.
हा, हा.
अरे काले होय तो क्या होय दिलवाले.
हा.
ना सुनने की आदत नाही आहे, आम्ही पहिलंच रिजेक्ट करून टाकून द्यायचं. <laughs>
ना शून्य की आदत नाही का?
आपल्याला कोणी रिजेक्ट नाही केलं पाहिजे, आपण दुसऱ्याला रिजेक्ट केलं.
हा, क्या बात है रोहित, क्या बात है.
क्या बात है, वा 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 वा
वा वा.
दुसऱ्याच्या घरी जाऊन आपली इज्जत घालून नाही घ्यायची.
आ, एक नंबर, वा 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 वा, क्या बात है.
वा वा, क्या बात है रोहित, क्या बात है रोहित, वा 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 वा. पण मला तर वाटतं बाबा, एक म्हणजे एक सांगायचं जर असं म्हणलं ना,
हम्म,
तर आता सध्या कसं आहे, सगळं धावपळीचं जीवन आहे, सगळं
जीवन चालू बरोबर आहे,
हम्म,
सगळं धावपळीचं म्हणजे.
बरोबर आहे.
आणि काय होतं आहे की बाबा, जर तुमच्या खिशात जर पैसा असेल तरच नातेवाईक आणि शेजारचे काही मित्र असतील ते तुमच्या जवळ येतात.
हम्म, हम्म.
जवळ असतात, बरोबर आहे.
काय जर पैसे नसतील ना तुझ्या खिशामध्ये, तर तुला जवळ कोणी उभं करणार नाहीये.
बरोबर. हम्म,
आता ही सध्याची अशी परिस्थिती आहे सध्या आता तरी फार.
बरोबर. खरे आताची. हे बघा, आता तुम्ही नातेवाईकांचं म्हणताय ते तर गोष्ट खरीच आहे.
आणि मुलींच्या खूप अपेक्षा वाढल्या सध्याच्या काळात.
दुसरी गोष्ट मला एक सांगा, मुलासोबत कोणीही लग्न लावून देत नाही मुलीचं,
हो.
बरोबर,
काय प्रॉपर्टी सोबत लग्न लावून देत आहे.
प्रॉपर्टी सोबत लग्न लावून द्या.
प्रॉपर्टी प्रॉपर्टी.
जे आहे ते सरळ तोंडावरची गोष्ट. काय मुलगी शिकलेली नसल तरी पोरगा ऍक्सेप्ट करतय.
हो हो हो,
हम्म? मुलीच्या घरी प्रॉपर्टी नसल तरी मुलगा ऍक्सेप्ट करतय.
ऍक्सेप्ट करते, बरोबर आहे.
पण ह्याच्यातली कोणतीही गोष्ट जर मुलाकडे कमी असेल, नसल नाही, कमी असेल तरी मुली रिजेक्ट करतात.
कमी असं.
म्हणजे मुलगी भली 8वी 9वी पास असेल, पण तिला डॉक्टर इंजिनियर पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
हा? मुलीचे वडील काही समजा कारागीर काम करत असतील तरी मुलाकडं फ्लॅटची अपेक्षा.
फ्लॅटची अपेक्षा आहे, बरोबर आहे.
हं? मुलाला IT मध्ये जॉब पाहिजे.
हो.
हा? अरे बाबा, जे परिस्थितीतून तुम्ही चालले, जे परिस्थितीतून तुम्ही तुमच्या मुलांना लहानचं मोठं केलंय, त्याच परिस्थितीमध्ये दुसऱ्याचाही परिवार असू शकते ना.
ला बरोबर.
हा?
आणि पगाराची पण अपेक्षा जास्त येणार आहे मुलींची.
आणि प्रत्येक जण डॉक्टर इंजिनियर नाही होऊ शकत. हा? त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही मुलाला बघा, मुलाला व्यसन आहेत का? हा? मुलगा काही चुकीच्या कामात आहे का? मुलाच्या अंगावरती कर्ज आहे का? हा?
बरोबर.
या गोष्टी बघा. मुलगा मुलीला आवडतो का? मुलगी मुलाला आवडती का? दोघं मिळून संसार करू शकतात का? या गोष्टी बघा. ते नाही करायचंय आम्हाला. आम्हाला प्रॉपर्टीशी लग्न लावायचं. मग भले लग्न झाल्या दुसऱ्या दिवशी दारू पिऊन येऊन कमरात लाता का घालना त्यानं पोरीच्या, पण पोरगी सुखात आहे.
हो, तरी चालेल, पण प्रॉपर्टी पाहिजे.
हम्म.
नाही तर आहे तशी परिस्थिती, बरोबर, खूप वाईट परिस्थिती आहे.
आहे तेच होला काय.
हम्म.
याच्यामुळं डायव्होर्सचं प्रमाण जे वाढलंय ना, त्याला कारण ह्या गोष्टी आहेत.
हम्म.
मुलीच्या घरचे, सरळ सांगायचं म्हणजे.
हो.
हा? काय गरज आहे? एखादं ओळखीतलं नातेवाईकातलं पोरग बघायचं, भलेही त्यानं चार पैसे कमी कमवत असेल, पण ते दोघं जण जरी एकत्र व्यवस्थित राहू शकत असतील तर लावून द्यायचं बाबा लग्न. हा?
आता एक म्हणजे एक आपण एक असा जवळचाच किस्सा आहे एक.
हम्म.
म्हणजे एक मुलगा गेलता मुलीला बघायला, म्हणजे मित्रच होता, तर असंच गावाकडे तो होता.
हम्म. हम्म.
तर बघायला गेल्यानंतर तर मुलगी 8वी 9वी
हम्म.
बोला.
शिकली होती मुलगी.
हम्म.
तर मुलगा मार्केटला कामाला होता, व्यवस्थित 25-30 हजार पगार होता मुलाला, एकदम व्यवस्थित होता, म्हणजे माझ्या ओळखीचा होता, म्हणजे मित्रांनी सांगितलं मला ते.
हम्म. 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 हम्म.
तर तिथे गेल्यानंतर मुलीच्या अपेक्षा, म्हणजे मुलगी अशी म्हणाली की बाबा मुलाकडे गाडी पाहिजे, गाडी पाहिजे, पुण्यामध्ये स्वतःचं घर पाहिजे, घर पाहिजे आणि प्लस जमीन पण पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
जमीन असून आपण दोघंच पुन्हा राहायचे, आईबाप म्हणजे मुलाचे, तिला ह्याच्यात राहायचं नाहीये, त्याच्या आईवडिलांकडे राहायचं नाहीये.
हम्म. हम्म.
म्हणजे हा, म्हणजे अशा गोष्टी हे म्हणजे असं त्यांनीच मला सांगितलं की मुलगी 9वी शिकलेली, खेडेगावातली मुलगी आणि मुलीच्या एवढ्या अपेक्षा, म्हणजे मला आपण ठीक आहे ना की बाबा आज ना उद्या माझं घर होऊ शकतं, हां, आज ना उद्या माझं घर होऊ शकतं, आपली परिस्थिती सुधारू शकते, ठीक आहे, माझ्याकडे टू व्हीलर होती, हां, पण मुलीच्या अपेक्षा फोर व्हीलर पण पाहिजे.
माझ्यासोबत पण झालंय, सांगतो नंतर. हा. हम्म. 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 हम्म.
अरे पण आता एवढ्या ह्याच्यामध्ये म्हणजे त्याचं 23-24 वय मुलाचं, ठीक आहे, नुकताच एक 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 दीड वर्ष
हम्म. हम्म.
भले वडिलांना कमवायला पूर्ण आयुष्य गेलं, पण मुला खूप साऱ्या अपेक्षा पाहिजे.
नोकरीला लागलेला, हां, आणि एवढं म्हणजे एवढ्या मुलीच्या अपेक्षा, एका खेड्यातली मुलगी जेवढी अपेक्षा करू शकते, तर जी पुण्यामध्ये जी सर्व्हिसला आहे, म्हणजे जी जॉब करते जराच,
हं, हं, हं,
त्या अपेक्षा तर
हां, तर तिच्या काय अपेक्षा असतील?
हं,
म्हणजे त्या मुलांनी नापास केलं तिला की
काय म्हणतात
हं, हं,
बाबा नाही म्हणला,
त्या गोष्टीवर आपलं लक्ष
हं,
माझ्याकडून काय होणार नाही आहे.
हं.
म्हणजे एक विचार करा की बाबा हे प्रमाण पण आता मुलींच्या अपेक्षा पण खूप वाढलेल्या आहेत.
दुर्लक्ष झालं.
आता माझी गोष्ट सांगतो ना. नाव नाही सांगत. XYZ एक गाव आहे. त्या गावात आपली पत्रिका गेली होती. तर त्यांच्याकडून कॉल आला बरं, किंवा आम्ही आमच्या गुरुजींना वगैरे दाखवलं, तर पत्रिका व्यवस्थित जुळती आहे, आपण बघायचा कार्यक्रम करू.
हां, बरोबर.
तर मग माझे जे मध्यस्थी होते, त्यांनी सांगितलं, की बाबा असं-असं मुलगा, त्याची आई आणि बहीण लग्न वगैरे झालेलं आहे.
हां हां,
फक्त हे दोघंच जण आहेत फॅमिलीमध्ये, वडील वगैरे नाही आहेत.
बरोबर.
म्हणजे जे काही रिअल कंडिशन होती ते सांगितली आणि असं काही आपलं वाईट नाही आहे.
ती सांगितले.
5 आकडी पगार आहे आपलं बी आणि व्यवस्थित घरदार आहे, घरात 2च माणसं आहेत, प्रॉपर्टी आहे, सगळं आहे, सगळं आहे.
बरोबर आहे ना.
तर ठीक आहे चालेल म्हणे, काय हरकत नाही, आम्हाला मान्य आहे म्हणे, आम्ही काही तेवढं प्रॉपर्टी वगैरे बघत नाही, काय हरकत नाही. मग आता एवढं म्हणल्यानंतर चला आता व्यवस्थित आहेत, बघून घेऊ आपणही. तर मग मुलाच्या अपेक्षा काय आहेत? काय नाही बुवा, मुलगी व्यवस्थित राहावं आणि घर सांभाळून घेणारी राहावं, एवढं आपण सांगितलं आपल्याकडनं.
राव राव, बरोबर.
हा ठीक आहे चालेल म्हणे, या म्हणे.
हां हां,
गाडी बिडी केली, मध्यस्थी वगैरे सोबत घेतले, गेलो बघायला. तिथं गेल्यानंतर हा या या बसा बसा. मुली म्हणजे आपल्याला कोणाला असं डावलायचं नाही आहे, पण जे परिस्थिती आहे ती सांगतोय.
बरोबर.
मिलमध्ये कामगार आहेत
म्हणजे मुलीचे वडील.
मुलीचे वडील, आणि सिंगल रूम आहे आणि त्याच्यातच किचन आहे आणि कुडाचं घर
अच्छा. ओके. हं, हं. म्हणजे म्हणजे साधं साधं घर आपलं.
पडायला आलेलं, साधारण एकदम पडीक पडायला आलेलं सिंगल रूमचं.
अच्छा.
मग एक आपली रूम असते ना तेवढंच घर छोटूसं.
हं, हं. बर बर बर
तर तेवढं होतं. आपल्याला काय करायचंय, मुलीशी संबंध आपला. गेलो बसलो मध्ये, गेल्यानंतर हा ठीक आहे, काय करता काय नाही, कुठं आहो काय नाही, त्यांनी सगळ्या चर्चा बिर्चा केल्या, माहिती भीती काढली, ओळखीचे वगैरे बघितले.
बरं.
सगळं झाल्यानंतर मग मुलीची आई थांबून होती. आमच्या मध्यस्थीनं बोलत बोलत त्यांना काय बोलले की बाबा तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा. हं?
हं, हं.
तर म्हणे आता तुमची आई कुठं असते?
हं,
म्हणलं बुवा सध्या गावाकडं बघायला करायला कोणी नाही, त्याच्यामुळं गावाकडं असती, नंतर मग पुढं चलून पुण्यात येईल.
हं.
तर नाही म्हणे आता आम्हाला मुलगी एकुलती एक आहे, तर उद्या चलून असं नाही व्हायला पाहिजे की बुवा आमच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे.
हं, हं. बरोबर
म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, मुलगी एकटी आहे, उद्या चलून तुम्हाला पण बघायचं म्हणलं तर आम्हालाच बघावं लागणार आहे, त्यासाठी पण मी ॲग्री.
बरोबर. हां
तर मग त्याच्यानंतर म्हणे काय गॅरंटी की तुम्ही पुण्यातच राहसाल?
हां हां.
काय गॅरंटी म्हणजे गॅरंटी कोणाची कशी काय देता येते म्हणलं.
कसे देत, बरोबर आहे ना.
मी तुम्हाला सांगतोय की बाबा माझं जे व्यवसाय आहे, म्हणजे मी जे जॉब करतो, मी जे काम करतो, त्याला मला चांगल्या प्रकारे पगार पुण्यातच भेटती, तर मी पुण्यातच राहून करणार ना.
हं. बरोबर आहे. हं, हं.
नाही नाही, आम्हाला गॅरंटीसाठी तुम्ही एक काम करा, 1 BHK book करा आणि त्याचे कागदपत्र आम्हाला दाखवा आणि त्याच्यानंतर मग आपण लग्नाचं बोलू.
हां.
हे मुलीच्या आईच्या तोंडून. म्हणलं ठीक आहे, चला बाबा काहीतरी करता येईल, ठीक आहे बघू करू, घरी विचारतो आणि मग सांगतो, या पद्धतीत मी बोललो.
बाय. बरोबर आहे. हां.
मग त्याच्यानंतर मुलीला भेटायचं आणि बोलायचं का म्हणे. म्हणलं ठीक आहे बोलूयात. मुलीची अपेक्षा म्हणे तुमची आई तर तिकडं असती ना, मग आपण एक काम करू, तुमची आई तिकडंच राहू द्या, माझे आई वडील आपल्यासोबत राहतील,
हां. म्हणजे तुझी आई नको.
माझी आई माझ्या गावी असावी म्हणे.
हां, तुझ्यापाशी नको.
हा, आणि तिचे आई वडील घेऊन मी पुण्यामध्ये राहायचं म्हणा.
अरे मग असं जर म्हणलं असतं त्यांनी की आपण सगळे मिळून पुण्यामध्ये राहूया तर
या शब्दात बोलली ती, तुमची आई कसंही गावाकडे असती ना, तर त्यांना गावाकडेच राहू द्या, माझ्या आई वडिलांना घेऊ आपण पुण्यामध्ये राहू.
नाही,
म्हणजे हे माझ्याशी लग्न करणार गेलेत, हे पुण्यामध्ये स्वतःला सेटल करून घेऊ लागलेत.
सेटल करून घेऊ लागणार.
अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे ऍक्च्युअल माझ्यासोबत घडलेली गोष्ट आहे बरं, हे काय असं म्हणजे हे नाही सांगत आहे, माझ्यासोबत घडलेली गोष्ट. तेवढं झालं, तिथून उठलो, त्यांना नमस्कार केला आणि वापस आलो.
ते कॅन्सल केलं म्हणजे ते नाहीच हे केलं.
कॅन्सल. हा, जे लोक एवढं तरी त्यांना काय आता जाऊ द्या, या विषयावर काय चर्चा करा. म्हणजे लोकांची मानसिकता एवढी खालावलेली आहे, काय स्वतःची आपली काय आहे काय नाही हे बघायचं आणि मग पुढं बोलायचं ना.
चर्चा करायची. हं.
बरं ठीक आहे, त्या गोष्टीबद्दल पण आपलं काय म्हणणं नाही. बरं मी तयारी दाखवली ना त्यांना की चला बाबा हरकत नाही, तुम्ही पण आपल्यासोबत राहा म्हणून. हे तुझ्या आईला तिकडं ठेव आणि माझे आई वडील इथं राहतील, हे काय पद्धत आहे?
नाही ना, नाही ना.
हा मग
जरी असे जरी म्हणले असते की बाबा आपण सगळे, बाबा तुम्ही आईला तिकडे एकटे ठेवण्यापेक्षा
हा हा
मी विचार केला असता काय.
आपण बाबा आपण सगळे मिळून राहूया.
हा, सगळेजण एकत्र राहू म्हणलं असतं तर आपण विचारही करू शकतो त्या गोष्टीवरती.
हा बाबा मी पण हा विचार केला असता, बाबा मी पण, हा मी पण एकुलती एक आहे, तुम्ही पण एकुलते एक आहेत, माझ्या आई वडिलांना कोण नाही पुढं.
हा हा हा
हा आणि शेवटी तुम्ही तुमच्या आईला तुम्ही एकटे आहात तर हे होऊ शकलं असतं ना रे.
हा हा. बरं,
हा? आणि असं नाही होऊ शकत म्हणजे की बाबा की आपण त्यांच्या आई वडील तिचे घेऊन आणि आपल्या आईला गावाला ठेवून, असं नाही ना शेवटीला.
हे काय पद्धत आहे हो?
नाही ना, नाही ना.
हा, माझी आई माझ्यासाठी प्रथम आहे.
प्रथम
हा,
नाही.
फार फार वाईट आहे.
लोकांची विचार म्हणजे सडलेली बुद्धी झालेली आहे डायरेक्टली.
सडलेले सडलेले सडले.
हा, स्वतःचा कसं काय हे करता येईल त्यांनी विचार म्हणजे एका हिशोबामध्ये एक विचार करूनच की चला बाबा, एकुलतं एक पोरग हे, लुटा याला.
लूट.
हा, 1 BHKचं रजिस्ट्रेशन करा, कागदपत्र दाखवा, त्याच्यानंतर आपण लग्नाचं बोलू. अरे कुणाचं घर आहे रे, पडायला आलंय तुमचं.
1 BHK.
हा.
नाही, अवघड आहे, अवघड अवघड आहे. आता ही परिस्थिती तशी सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि आता काय झालेलं आहे माहिती आहे का, मुलींनाही मनासारखा जोडीदार मिळत नाहीये आणि
हा, त्या पोरीला 6,000 रुपये पगार हो.
6,000 मुलीची अपेक्षा एवढी.
हा.
नाही, फारच वाईट आहे
ते 70-80 हजार वाल्याच्या नादाला आपणच लागत नाही.
असं.
<laughs>
तिची काय अपेक्षा असेल?
तेच तर, 70-80च्या नादाला आपणच लागत नाही.
ती म्हणजे मला BMWच पाहिजे, मग काय करायचं?
BMW.
बरोबर पगारीमध्ये जायचंच नाही कधी बी. <laughs> खालीच बघायचा विचार करून.
रोहित, BMWची प्राइस किती आहे तिला विचारायचं रे.
हो सर, बोला. हो.
तिला म्हणजे ना, BM आणि W ची प्राइस किती आहे एवढं फक्त विचारायचं.
पण काय लोकांचं, आधीचा काळ लय चांगला होता माहित आहे का?
खूपच खूपच
आधी खूप भारी होतं सर एकदम.
हा. आधी काय व्हायचं, नातेवाईकामधलीच बघायची. त्याच्यामुळं काय व्हायचं की बुवा एकमेकांची परिस्थिती माहीत असायची, मुलगा लहानपणापासून कसा आहे काय नाही हे माहीत
असायचे असायचे
सगळ्या गोष्टीची जाणीव होती.
असायचं. हा. आधी का बरं हे, हा, हे डायव्होर्स बिवोर्स हे प्रकार आधी का नव्हते बरं?
सगळ्या गोष्टी माहीत असल्यामुळे लग्नाला काही प्रॉब्लेम येत नव्हते. लग्न लवकर होत होते. हो.
हा.
आता अपेक्षा वाढल्या, फक्त लोक पैसा.
मग अरे बेकार झालंय बेकार.
माणुसकी नावाची गोष्टच राहिली नाही सर आता.
नाही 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 नाही.
समोरच्यावर काय प्रेशर चाललंय काय नाही, काहीच नाही.
हो, तो कोणत्या परिस्थितीत आहे, तो काय करतोय, किती कष्ट करतोय, ही गोष्ट माणसाला राहिलीच नाही. फक्त याच्याकडे पैसा आहे, हा ठीक.
पैशाशीच लग्न करायला लागलेत.
हो.
का तर त्याला माहित आहे उद्या ह्यो मेल्यानंतर हे पैसा आपलाच आहे.
आपलाच आहे, बरोबर.
त्याला वाटलंच.
एकच मिनिट.